आले आले आले. आज राज्यातील सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले. हे बघा, जेव्हा पण हप्ता येतो तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती SMS येतो. परंतु आता सर्व लाडक्या बहिणींना eKYC करायला सांगितलेलं आहे. परंतु eKYC करताना भरपूर महिलांना प्रॉब्लेम येत आहेत. प्रॉब्लेम असे की KYC करताना OTP send होत नाही आहे. वेबसाईटवरती फार मोठ्या प्रमाणात लोड असल्याकारणाने KYC होत नाही आहे. त्यामुळे सर्वच बहिणी टेन्शन घेत आहेत. तर टेन्शन घेऊ नका, KYC होईल तुमची. 2 महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. 2 महिन्यात तुम्ही केव्हाही KYC करू शकता, परंतु लवकरात लवकर KYC करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला एक सांगू का, तुम्ही 12 नंतर, रात्री 12 नंतर eKYC करण्यास ट्राय करा. 100% रात्री 12 नंतर KYC होऊन जाते, कारण तेव्हा वेबसाईटवरती लोड नसतो आणि KYC होऊन जाते. त्यानंतरच तुम्हाला 1500 रुपयाचा हप्ता येईल बहिणींनो. आलं लक्षात?